स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर आज आहे बांगड्या, म्हणजे सव्वीस नोव्हेंबर आणि मी चालले आमच्या मळ्यातल्या घरी. तर आज मी तुम्हाला ब्लॉगमध्ये बांगड्याचा पूर्ण कार्यक्रम दाखवीन आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने. तर चला, किती ऊन पडलंय बघा, हिवाळ्यासारखं तर वाटतच नाही.
मॅडम ऍप्लिकेशन होतं की.
तर मळ्यातल्या घरी मी सम्राट आहो पोचलेला आहे आणि आता आहे आमचा बांगड्याचा कार्यक्रम. त्यासाठी बांगड्यावाल्या काकू पण आलेल्या आहेत. तर ही आहे आमच्या घरची मोठी लेक पिंका, म्हणजे तिचं नाव ललिता आहे पण पिंका पिंकू म्हणतात. आणि ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई, म्हणजे ज्या आता वेणीबाई बनणार आहेत, वर आई त्या. तर इथं आम्ही आता बांगड्याची पूजा केलेली आहे. तर आम्ही सगळ्या जावा जावा पूजा करून घेणार आहे. तर गावाकडलं गावरान पद्धतीनं लग्न आहे, तर जसं आहे तसंच मी तुम्हाला दाखवते, तर बघा तुम्ही. आणि तुमच्याकडं पण अशाच पद्धती आहेत का सांगा. परत तिथं दक्षिणा, ओटीचं नारळ ह्या त्या काकूचं असतं. आणि ह्या माझ्या मोठ्या जाऊबाई इथं हळदी कुंकू लावतात. तुम्हाला बघायचं होतं ना माझ्या जवळ मोठ्या जाऊबाई दाखवा, तर ह्याच आहेत. त्यानंतर आला माझा नंबर हळदी कुंकू लावण्यासाठी. तर मी ह्या घरची सगळ्यात छोटी सून आहे. आम्ही पाच जावा जावा आहे सख्या चुलत. आणि माझ्यानंतर लावला मग पिंकुनी. आणि पाठीमागं डेकोरेशन स्टेज हे सगळं काम चालू आहे, कारण उद्याच आहे लग्न. तर लग्नाचाही ब्लॉग मी अपलोड करेन, तुम्ही बघू शकता. आणि पुरी नंबर लावून बसलेत की मला आधी बांगड्या घालायच्या, तुला आधी बांगड्या घालायच्या. आणि राधा दिदी बसली आमची नावं लिहिण्यासाठी. हे आहेत शिंदा काकू. त्यानंतर हे अंकिता आणि पिंकू बहिणी बहिणी हळदी कुंकू चाललंय, लग्नासाठी आलेले आहेत सगळे. त्यानंतर मलाही कुंकू लावलं. तर मी हे सगळे शॉर्ट चॅनलवर अपलोड केलेले आहेत. लग्नाचे भरपूर शॉर्ट छान छान आमच्या पद्धती दाखवल्यात, तर तेही तुम्ही जाऊन तिकडं बघू शकता. आणि आता चालू झालेलं आहे बांगड्या घालण्यासाठी. तर असं आहे आमच्याकडलं बांगड्याचं पूर्ण. त्यानंतर सम्राटलाही तिने टीका लावला मोठ्या दिदीने, त्याच्यासोबत एक फोटोही काढला, व्हिडिओही बनवला आणि गोड गोड पप्पीही घेतली बाळाची दिदीनी. आणि हे आमच्या मळ्यातलं घर आहे, तुम्ही बघू शकता. आता मी पण निघाले मोत्याच्या बांगड्या घेऊन बांगड्या घालण्यासाठी. श्रेयानं पण इथं भरपूर अशा बांगड्या घातल्या. मेहंदी छान रंगली माझी. तर चला आता बांगड्या घालूया. तर सगळेजण त्या काकूच्या हातात आहेत त्या कलरच्या बांगड्या घालतात आमच्याकडं, पण मला ते आवडत नाही. माझी जी माहेरी मी घालायची ना हिरव्या कलरच्या, त्याच बांगड्या मी घालते. सासरी जरी लग्न असेल तर मी त्याच पद्धतीच्या बांगड्या सगळ्यापेक्षा वेगळ्या दिसतात, पण मला आवडतात त्या आणि युनिक पण दिसतात. लग्नात हिरव्या बांगड्या असतात.